शरददादा, तुम्ही आमदार झालात, आमदार म्हणजे आमचा माणूस झालात. तुम्ही बिबट्याचा विषय खूप लावून धरलात, पण आता बघा चार दिवस झाले आमच्याच घरात बिबट्या आलाय आणि वन विभागाचे कर्मचारी आले, पिंजरा लावला, तोही उघड्यावर लावला. बिबट्या एकदा पिंजऱ्यातून बाहेर गेला की परत येत नाही, दुसऱ्यांदा काहीतरी डोकं लावून पिंजरा लावावा लागतो. कोंबडी कोंबडी सुद्धा माझ्या वडिलांनी आणली, म्हणजे माझ्या कुटुंबियांनीच आणलेली आहे.
हॅलो.
साहेब नमस्ते.
नमस्ते, बोला.
साहेब, आम्ही मांजरवाडीला आलोय.
हां.
ते खंडाळ्यांच्या घरात दिवशी बिबट्या घुसला होता,
हां, आपले खंडू खंडागळे, बरोबर. हां.
तिथं आपल्या कर्मचाऱ्याने पिंजरा लावलाय, पण तो खूप चुकीच्या दिशेने लावलाय साहेब.
हां हां.
म्हणजे तु तुम्ही जर स्वतः प्रत्यक्ष येऊन जर पाहिलं, तो एकदम ओपनली ठेवलाय, त्याला काय कुठल्या पद्धतीने झाकलं नाही काय नाही, आणि एकदम ओपनली ठेवलाय.
दिशेने का? हां. हां. हां हां.
मला असं वाटतं म्हणजे बिबटे जाणारच नाही त्याच्यात. तो व्यवस्थित एकतर व्यवस्थित हां हां
बरं, मी बघून घेतो. त्या दिवशी मी त्या दिवशी भेट दिली होती, त्या दिवशी एका ठिकाणी लावला होता, परत ते म्हणत होते की ते चेंज करायचा, मग त्यांनी परत चेंज करून परत तसं काय केलं का बघून घेतो मी. आणि त्यांचं काहीतरी तिथं सौर कुंपण
त्याच जागेवर आहे.
नाही नाही साहेब ऐका ना साहेब, त्याच जागेवर आहे अजून.
वगैरे टाकून देतोय आपण
तुम्ही स्वतः प्रत्यक्ष या आणि तेवढं चेंज करून घ्या.
त्या जागेवर का? बरं बरं, मी पाहून घेतो.
हां,
आणि सौर कुंपण वगैरे टाकतो आपण त्यांच्या इथं, म्हणजे काय जेणेकरून काही भीती नाही राहणार.
काय आलंय ते बिबट्याला मुळात आहे ना, एक ते ती कोंबडी पण दिसायची नाही, आणि तो एकदम ओपनली जागेत लावलेला आहे, म्हणजे बिबट्या त्याच्यात जाणार का नाही हे पण मुश्किल आहे.
हां. बरं बरं, चालेल चालेल चालेल, मी बघून घेतो, बोलून घेतो मी त्यांच्यासोबत.
तेवढं सर तुम्ही तात्काळ कारवाई करा, कारण काय आहे आता लो लोकांच्या घरात बिबट्या घुसायला लागले, ही फार गांभीर्याची बाब आहे आता.
नाही नाही, आहे गंभीर आहेच गोष्ट.
उगाच आता त्या मुलींनी मुलींनी डेअरिंग केली म्हणून ठीक आहे, नाही तर दुसरं कोण असतं तर फार अवघड झालं असतं.
हां हां. नाही, हो, मी बघून घेतो, बोलतो. हां.
चालेल सर, चालेल चालेल हो.
हो.
साहेब नमस्ते, जय शिवराय. आपण मांजरवाडी गावात खंडागळे कुटुंब, आमचे सहकारी खंडूजी खंडाग खंडागळे यांच्या घरी आहे आणि आपण पाहतोय की इथं आमच्या या दोन शिवजन्मभूमीच्या कन्या रिद्धी आणि सिद्धी ही दोन दिवसापूर्वी जी घटना घडली की खंडागळे कुटुंबाच्या घरात बिबट्या घुसला आणि आमची रिद्धी मला वाटतं अभ्यास करत होती बेडवर, बिबट्या तिला समोर पाहतोय, रिद्धी दिदीला आवाज देते, त्या त्या ठिकाणी सिद्धी धावून आली, म्हणजे एका बहिणीच्या मदतीला दुसरी बहीण धावून आली. आणि तालुक्यात सगळीकडे आता ही बातमी गेली, तालुक्यात तुमच्या माध्यमातून असेल, अनेक न्यूजपेपरच्या माध्यमातून असेल, खंडागळे कुटुंबातील हा जो बिबट्याने खरं तर जो हल्ला केला, मी हल्ला का म्हणतोय की बिबट्या घरात घुसला म्हणजे एक प्रकारचा हल्लाच आहे. आज तो घरापर्यंत आलाय, तुमच्या हॉलपर्यंत आलाय आणि आज तो समोर आमच्या या दिदीला पाहतोय. परंतु या शिवजन्मभूमीच्या या कन्याचं कौतुक आहे, यांच्या शौर्याला सलाम आहे या दोघींच्या पण, की समोर वाघ दिसताना यांनी जे धैर्य दाखवलं, बिबट्या जो परतावून लावला, खरोखर यांच्या धैर्याला सलाम आहे. परंतु हा दिवसेंदिवस प्रश्न गंभीर होत चाललाय. आत्ताच आपण आर एफ ओंना, चव्हाण साहेबांना पण या ठिकाणी फोन केला की या संदर्भात की जो चुकीच्या दिशेने हा जो पिंजरा लावलाय, तुम्ही या ठिकाणी योग्य पद्धतीने तो पिंजरा लावला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, की बिबट्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली. परवा पण हिवाळी अधिवेशनात आदरणीय तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी हा प्रश्न उपस्थित के केला होता की बिबट्यांचा हल्ले दिवसेंदिवस जुन्नर तालुक्यात वाढतात आहे. नक्कीच आता काल परवा मला वाटतं मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, अधिक स्तरपणे या ठिकाणी शरददादा नक्कीच ह्या पद्धतीने बिबट सफारीची असेल किंवा बिबट्यावर बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रश्नावर अधिक गंभीरतेने गंभीरतेने या ठिकाणी त्यांनी ती बाब त्या ठिकाणी मंत्र्यांच्या पण लक्षात आणून दिली. कालच मंत्रिमंडळ विस्तार झालाय, नक्कीच जुन्नर तालुक्याच्या बाबत काहीतरी निर्णय होईल.
रिद्धी खंडागळे.
काय घडलं त्या दिवशी, नेमकं काय झालं?
मी अभ्यास करीत होते आणि अ, अ, मी लिहिता लिहिता वरती पाहिलं दरवाजात, तर तिथं ऑलरेडी बिबट्या तिथं उभा होता. मग तो कधी आला अ, हे काय मला सांगता नाही येणार. अ, तर तो
पाहिलं तेव्हा ती वेळ कितीची होती?
ती वेळ साडेसात पावणे आठची असेल.
काय पुढं काय झालं?
पुढं मग अ, मी दीदीला आवाज दिला, दीदी वाघ आलाय. तर अ, दीदीला ते खोटं वाटलं, कारण अ, आतापर्यंत आपल्या अंगणात वाघ येत होता, पण कधी अ, घरात अ, असं कुठेही ऐकलेलं नाहीये. अ, दीदीला आधी खोटं वाटलं. मग अ, नंतर मी आरडाओरडा केला, मग दीदीला जरा हे झालं, मग दीदी पण आली. अ, मग आम्ही दोघींनी आरडाओरडा केल्यावर तो बिबट्या बाहेर गेला.
पुढे काय झालं?
पुढे अ, मम्मी गोठ्यात होती. अ, सुदैवाने गोठ्याचा दरवाजा लावलेला होता, मम्मी आतमध्ये काम करत होती आणि मम्मी मम्मीला सांगितलं आम्ही, मम्मी घरात बिबट्या आलाय. मग आम्ही दोन्ही दरवाजे लावले. नंतर फटांगडे होते काही आमच्या घरात, ते पेटवून खिडकी वाटे फेकले. माझी बहीण नसती तर मी आज तुम्हाला इथं दिसले नसते. सूरज भाऊ तुम्ही आले, पण अ, त्या ठिकाणी जर माझी बहीण नसती तर मी आज तुम्हाला दिसले नसते. अ, क- वन वि- विभाग कर्मचाऱ्यांनी पिंजरा लावलाय, पण तो पण उघड्यावर लावलाय. तुम्ही बघू शकता, या काही झावळ्या नारळाच्या टाकल्या त्या सुद्धा माझ्या वडिलांनी टाकलेल्या आहेत. सगळा उघडा पिंजरा आहे आणि कोंबडी आणली ती सुद्धा माझ्या वडिलांनी टाकलेली आहे. म्हणजे इतकं उदासीन झालंय का वन विभाग? याचा सरकारने काहीतरी तोडगा काढावा, याच्यावर काहीतरी उपाययोजना करावा. अं, आज अं, बुधवारी आमच्या दोघींवरही बेतलेलं असतं ते, आम्ही दोघी तुम्हाला आज दिसल्या नसतो. अं, उगाच आरडाओरडा केला, थोडं धाडसीपणा दाखवला म्हणून आज तू तुम्हाला दिसतोय.
मी गोठ्यात होते, वाघ आला तेव्हा माझ्या मुली घरात होत्या. मी बाहेरून बघितलं, मला काही दिसला नाही, पण त्या आरडू लागल्या. मला वाटलं, असं वाटलं ती चपात्या कर म्हणून म्हणती दिदी वाघ आला, दिदी वाघ आला. दिदीला खोटं वाटलं, तर दिदी न ऐकण्यासारखं तशीच पुढं चपात्या करत राहिली. त्याच्यानंतर ती आरडू लागली. आरडू लागल्यानंतर तो बाहेर निघून गेला. त्याच्यानंतर मग मी बोलली वाघ आला, वाघ आला. तर मला काही खरं वाटलं नाही. तरी मग मी म्हटलं अगं खरंच, ती म्हणती खरंच मम्मी घरात वाघ आलाय, अगं वाघ आलाय, तू दरवाजा लाव. म्हटलं माझं नका बघू, तुम्ही तुमचा दरवाजा लावा, मी गोठ्यात आहे. मी पण तात्पुरता दरवाजा लावलेला होता.
सुदैवानी तो नेहमी उघडा असायचा, पण त्या दिवशी असं काय व्हायचं होतं म्हणून का काय मी दरवाजा थोडासा तात्पुरता लावलेला होता, पण थोडीशी सापट होती, शेळी मोकळी होती. शेळी त्या सापटीतून जाईन म्हणून मी ती शेळी बांधायला गेले, तरी मला काही खरं वाटलं नाही. तर त्या म्हणायच्या, अगं मम्मी खरंच मम्मी खरंच इथं बाहेर असन. तर म्हटलं अगं खिडक्या उघडा आणि फटांगडे आहेत ते वाजवा. त्यांनी खिडकीतून ऊसाची न भीती हे करता त्यांनी किचनच्या बाजूनी खिडकीतून फटांगडे पेटू पेटू बाहेर फेकले. पण नंतर मला अशी भीती वाटू लागली का शेजारचा ऊस जर जळाला तर काय होईल.
दो- दोघींचा करू किती या इकडे चल. साहेब, आमच्या श- शिवजन्मभूमीच्या आपल्या कन्या आहेत रिद्धी आणि सिद्धी, आणि खरोखर त्यांनी जे धाडस दाखवलं, जे धैर्य दाखवलं, घरात आलेला बिबट्या, घरात आलेला वाघ त्यांनी जो परतावून लावला, खरोखर यांच्या धाडसाला सलाम आहे. आपला आज शेतकरी कुटुंब आपण पाहतोय, खंडू खंडागळे आणि आज आमच्या ताई, हे सगळे खरं तर आज कुटुंबात वावरत असताना आज दादा खरं तर मार्केट कमिटीमध्ये मार्केट मार्केटला होते आणि फक्त घरात रिद्धी त्या ठिकाणी अभ्यास करत होते आणि सिद्धी किचनमध्ये चपात्या करत होती आणि ताई आमच्या गोठ्यात होत्या. असा प्रसंग असताना आज वाघ घरात घुसलाय आणि यांनी जे धाडस दाखवले, खरोखर या दोन्ही कन्यांचं कौतुक आहे. ही छत्रपतींची जन्मभूमी आहे, नक्कीच यांच्या धाडसाला सलाम आहे. त्या दिवशी पण ह्या गावातील अ, प्रमुख नेते माऊली शेठ खंडागळे असेल, दिलीप अण्णा असेल, नवनाथजी खंडागळे असेल, हे सगळे लोक त्यांच्यासाठी मदतीला धावून आले. आज ग्राम स्थानिक ग्रामस्थ पण यांच्या मदतीला धावून येतात आहे. परंतु ताईंचं जरी दोघींचं जरी धाडस असलं तरी पण वन विभागाला आता जाग आली पाहिजे. वन विभागाने ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे. आज लोकांच्या घरात वाघ यायला लागला, तुमच्या कुटुंबात वाघ यायला लागला, म्हणजे तुम्ही अजून काय नेमकं पाहिजे तुम्हाला, हा नेमका प्रश्न आता सर्वसामान्यांना पडायला लागला. आपलं खंडू खंडागळे म्हणून आहेत, त्यांच्या घरी आलोय. तर त्यांच्या काय आलं, अं, दादा हॉलमध्ये फार बिबट्या घुसला होता. तर अं, हॉलपर्यंत बिबट्या आला. आता दा ख- खंडू दादा तर मार्केटला होते आणि त्यांची मिसेस आहे त्या ताई अं, गोठ्यात होत्या आणि घरात ती रिद्धी म्हणून अकरावीची मुलगी ती अभ्यास करत होती बेडवर. तिच्या समोर बिबट्या येऊन उभा राहिला आणि ते तिची मोठी ताई ती किचनमध्ये चपात्या करत होती. मग तिने ताईला आवाज मारला, मग तिच्या मदतीला ती बहीण धावून आली. या दोन्ही पोरीने एवढं धाडस दाखवलं, तो बिबट्या बिबट्याला हाकलून लावलं. आता आम्ही त्यांच्या घरी आलोय दादा. विभागाने आहे ना पिंजरा एक तर असं उघड्यावर लावलेला आहे, म्हणजे तिथं बिबट्या ब- जाणारच नाही अशा पद्धतीने पिंजरा लावलाय. तुम्ही तेवढं फक्त वन अधिकाऱ्यांना लगेच.
लगेच करतो.
हो, आणि दादा एक मिनिट, त्या मुलींचं कौतुक करा एक मिनिट हा. या बोल आमदार साहेब.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार बाळांनो, मी शरदसोनवणे बोलतोय.
हां, हो, बोला ना दादा.
जो आजचा जो प्रकार माझ्या कानावर आलेला आहे तो खरोखर अतिशय मनामध्ये भीती उत्पन्न करणारा आहे.
हां, हो.
आणि तुम्ही साक्षात समोर मृत्यू पाहिले त्या बिबट्याच्या रूपाने, त्याच्यातून तुम्ही धाडस दाखवलं दोन्ही बहिणींनी, ते तुमचं कौतुक करतो आणि याच्या उपाययोजनेसाठी कडक अंमलबजावणी करायला लावतो.
हो. हां, हो.
तुम्ही चिंता करू नका, पाहतो मी.
हो.
हो साहेब, कारण काय आहे, वन विभागाने येऊन पिंजरा तर लावलेला आहे, पण पिंजरा साऱ्या बाजूने उघडा आहे.
तुमचं कौतुक आहे. हो हो.
आज त्यात कोंबडी ठेवली, ती आम्ही ठेवली अ, ठेवली याबद्दल आम्हाला दुःख नाही, कारण आमची पण थोडीशी जबाबदारी आहे, कारण आज आमच्या जीवावर बेतलं होतं. आज अ, सूरज भाऊ इथं आलेले आहेत आम्हाला म्हणजे आमच्या शुभेच्छा करण्यासाठी, पण खरं
मी आपल्याकडे उद्या येणार आहे. मी आता मुंबईच्या दिशेने आहे, पण मी आलो तर उद्या आपली भेट घेतो सर्वांची.
हो. हो, तेवढं वन खात्याला कळवा साहेब.
सांगतो लगेच.
ठीक आहे, thank you thank you.
हां, ठीक आहे, thank you.
Okay okay.